नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, काल व्हिडिओ तुम्हाला नाही मिळाला त्यासाठी खूप खूप सॉरी, पण आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी मी व्हिडिओ. पण त्याआधी एक स्माईल युनिव्हर्ससाठी, एक स्वतःसाठी, एक बाबांसाठी आणि एक माझ्यासाठी देऊन व्हिडिओला सुरुवात करूया. आनंदी राहत चला तर युनिव्हर्स तुम्हाला आनंद देईल, दुःखी राहत चलाल तर युनिव्हर्स तुम्हाला दुःखच देईल. त्याच त्याच दुःखाच्या गोष्टी किंवा त्याच त्याच गोष्टी उगाळत बसू नका, तेवढेच व्हायब्रेशन युनिव्हर्समध्ये जातात आणि तेच व्हायब्रेशन फिरून तुम्हाला माघारी येतात. तर या सगळ्याला हे विचारचक्र थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे, हे आपले सेवनचक्र जागृत होण्यासाठी काय केलं पाहिजे? जेव्हा माणसाचे सेवनचक्र जागृत असतात त्यावेळी माणूस हेल्दी असतो, विचारानं हेल्दी असतो, शरीरानं हेल्दी असतो, मनानं हेल्दी असतो, सगळं हेल्दी असतं. त्यामुळं सेवनचक्रा हे आपल्या शरीरातले अतिशय महत्त्वाचा हे भाग आहे. तर त्यासाठी ब्रेसलेट वापरणं हे अतिशय उत्तम असतं, मेडिटेशन करणं हे अतिशय उत्तम असतं, हिलिंग स्वतःचं करून घेणं हे अतिशय उत्तम असतं. तर चला, वरती दिलेल्या नंबरवरती आपला ओरा क्लीन ठेवायचा असेल तर त्या बाबतीतलं ब्रेसलेट, आपला सेवन चक्राचं ब्रेसलेट, आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत असेल, डायबिटीस असेल, PCOD असेल, भाग्योदय आपल्याला हवा असेल, जर कष्ट करून सुद्धा जर पैसे मिळत नसतील तर स्टुडंटसाठी आहे, नवग्रह आपले खराब होत असतील तर नवग्रहांसाठी आहे. तर या प्रकारचे गपकी या प्रकारचे विविध क्रिस्टल आणि विविध ब्रेसलेट ओरिजिनल स्टारचे आपल्याकडं आहेत, तर तुम्ही घेऊ शकता. छान छान ऑफर असतात, वरती दिलेल्या नंबरवरती ऑफरवर भाग जरूर घ्या. बरं, परवा 2 ते 3 दिवसापूर्वी झालेला लाईव्ह, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ही शेवटची वेळ आहे. खूप जणांच्यासाठी मी अजून फक्त आजचा दिवस ही ऑफर ठेवत आहे. लाईव्ह बघा आणि लगेच बुकिंग करा. सारिका लाईफस्टाईलला ह्याचा लाईव्ह आहे, लाईव्ह बघा आणि बुकिंग करा. खूप सुंदर वस्तू खूप कमी दरामध्ये तुम्हाला त्यात मिळणार आहेत. आज संध्याकाळी 7 वाजता तो व्हिडिओ प्रायव्हेट केला जाईल, तोपर्यंत ज्यांना बुकिंग करायचे त्यांनी बुकिंग करू शकता. स्वामी मूर्ती बुकिंग करू शकता, ऑफर प्राईसमध्ये बुकिंग करू शकता. त्याचप्रमाणे धनकुंचम सांगितलेलंच आहे तुम्हाला, तर तेही तुम्ही करू शकता बुकिंग, कारण त्याच्यावर तुम्हाला गडवाल फ्री मिळणारच आहे. ज्यांना परवडत नाही आहे त्यांच्यासाठी दुसरा सेट तयार केलेला आहे. 1500 रुपये त्याची किंमत आहे, 2500 रुपये कुंचमची किंमत आहे. त्याच्यावर तुम्हाला 16 ते 17 वस्तू ज्या लक्ष्मी मातेला, विष्णूला यांना प्रिय आहेत, कुबेर यांना प्रिय आहेत, या सगळ्या वस्तू तुम्हाला त्याबरोबर दिल्या जातात. त्याचवेळी आपण लक्ष्मीला खुश करून घेऊ शकतो. लक्ष्मीला खुश करणं कोणाला आवडत नाही, कोणाला पैसा नको आहे. त्यामुळं प्रत्येकानं त्याचा सन्मान करा, धनकुंचम सेवेचा सन्मान करा, उगाच त्याला काहीतरी बोलू नका. ज्याला लक्ष्मी हवी आहे, कसं आहे, विनाशकाले विपरीत बुद्धी असते. जे लक्ष्मी कुंचम सारख्या सेवेला नावं ठेवतात ना, त्यांचे स्वतःकडचे दिवस किंवा स्वतःकडची शक्ती ही संपत आलेली असते, त्याच वेळी ते नावं ठेवतात. स्त्रियांना जे नावं ठेवतात त्यांची विनाश यायची वेळ झालेली असते, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. स्त्री ही शक्ती आहे आणि तिचा आदर हा सगळ्यांनी करावा. चला आजच्या व्हिडिओला येऊया आपण, की मी आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आली आहे तो म्हणजे आता आपला श्रावण चालू होईल आणि श्रावणाच्या कहाण्या पण चालू होतील, पण त्याआधी आपल्याकडे एक सण येतो तो म्हणजे दिव्याची अमावस्या किंवा बोलीभाषेमध्ये त्याला गटारी अमावस्या असं म्हटलं जातं. पण गटारी अमावस्येचा अर्थ तो नाहीये, तो अर्थ फार वेगळा आहे आणि खूप व्हिडिओमध्ये तो सांगून पण झालाय. तर दिव्याची अमावस्या ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. का तर अमावस्येला दिव्यांनी प्रकाशमय करायचं हे आपल्या लक्ष्मीपूजनापासून चालू असतं. दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी आपण पितरांना सुद्धा खुश करू शकतो. काय करायचं आहे दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी? सकाळी सकाळी सूर्याला अवश्य पाणी घालायचं आहे. त्याच नंतर दक्षिण दिशेला तोंड करून तर्पण करायचं आहे पितरांसाठी. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे. शक्यतो हे काम जे पितरांसाठी करणारं काम हे फक्त आणि फक्त पुरुषांनीच करावं. ज्यांच्या घरात काही नसेल त्याचं शास्त्रात काही लिहिलेलं नाहीये ते मी सांगू शकत नाही. काहीतरी तुम्हाला म्हणाले की स्त्रियांनी केलं तर चालतं का किंवा नाही, कारण आजकाल पिंडाचे व्हिडिओ सुद्धा बायका करायला लागल्यात आणि हे कुठेही शास्त्रात आधारित नाहीये, त्याच्यामुळे ते मी सांगत नाही. घरातल्या पुरुषांनी पितरांची आठवण काढावी अमावस्येच्या दिवशी, सर्व दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी आणि तर्पण द्यावं. त्यानंतर कुणीही घरात असो दे नाही तर देवळात, महादेवाच्या देवळात जावं, पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालावेत आणि महादेवांना ते अर्पण करावे, महादेवांचा अभिषेक करावा त्या पाण्यानं, त्या जलनं. तर आपल्याला पितरांपासून जे काही त्रास आहेत त्याच्यातनं मोक्ष मिळू शकतो आणि आपली उन्नती होते, आपल्याला आपले मार्ग रिकामे होतात. त्याचप्रमाणे दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी सर्व दिवे जे काही आपण वापरत नाही, काय नाही, बॉक्समध्ये ठेवून टाकले, काय केले, ते सर्व दिवे स्वच्छ घासावेत, पुसावेत आणि त्या सगळ्यांची देवासमोर एक पाट मांडावा. त्या सगळ्यांना एक आसन द्यावं. थोडे थोडे ते तांदूळ तुम्ही ठेवू शकता किंवा विड्याच्या पानाचं आसन तुम्ही देऊ शकता त्यांना. आणि त्याच्यानंतर त्यांना गंध, फूल, अक्षदा हे सगळं वाहून त्यांची मस्तपैकी पूजा करावी. दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी सर्व दिवे पेटवावेत, प्रकाशमय करावा देवाच्या समोर. त्यानंतर कणकेच्या दिव्यांना सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. तर तुम्ही कणकेचे 5 दिवे करू शकता, 7 करू शकता, 16 करू शकता, जी परंपरा आहे त्याप्रमाणे तुम्ही कणकेचे दिवे करू शकता.
कणकेमध्ये मीठ नाही घालायचं, तर थोडीशी हळद घालायची, घट्ट पीठ मळायचं आणि आपण वडी उकडतो तशा चाळणीवर ते दिवे उकडून घ्यायचे आणि ते दिवे सुद्धा लावायचे. आता त्या दिव्यांमध्ये शक्यतो आपण देवाला वापरतो ते तेल घाला, म्हणजे काही प्रश्न येत नाही. तर त्या दिवे आपले किंवा आपली ही वात जरी त्यामध्ये लावली तरीही चालेल. तर आपल्याला 5 हवेत, 7 हवेत, जेवढे दिवे आपण केले आहेत त्यामध्ये ती वात घालावी. त्या दिव्यांची सुद्धा पूजा करावी. कणकेच्या दिव्यांची विधिवत व्यवस्थित पूजा करावी. त्यांना हळदी कुंकू अक्षदा हे सगळं फूल वाहून त्यांची पूजा करावी. ती पूजा झाल्यावर त्याच दिव्यांनी आपण ज्या दिव्यांची पूजा केली आहे त्यांचा औक्षण करावं, आपल्या घरातल्या देवतांचा औक्षण करावं आणि त्यानंतर आपल्या घरातल्या मुलांचं औक्षण करावं. इथं थोरल्या मुलाचं औक्षण करावं असं शास्त्र सांगतं, पण आजकाल सगळेच एकटे असतात किंवा फार तर फार दोन असतात, त्याच्यामुळं पूर्ण वंशवृद्धी आपली त्यासाठी तर आपल्या मुलांचं त्यांना औक्षण करावं. म्हणजे आयुष्यात प्रकाश येत राहतो, वंशवृद्धी वाढत राहते असा त्याचा अर्थ आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण चातुर्मासामध्ये किंवा कहाणीच्या पुस्तकामध्ये दिव्याच्या अमावस्येची सुंदर अशी कहाणी आहे. ती कहाणी ऐकावी, वाचावी आणि दिव्यांना नंतर लाह्या, दूध आणि आघाडा. आघाडा अतिशय महत्त्वाचा आहे. आता कुठं मिळतो कुठं मिळत नाही माहीत नाही, तर आघाडा त्याच्यावरती ठेवावा व कापसाची वस्त्र घालावीत आणि दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवावा. दिव्यांचा नैवेद्यच असतो तो. त्याच्यानंतर ते दिवे काय करायचे, सगळं ओवाळून झालं, दिव्याची पूजा झाली, दिवे शांत झाल्यावर ते दिवे पाण्यामध्ये वाहत्या सोडावे, जेणेकरून ते दिवे मासे खातील आणि आपल्या पितरांना त्याचा लाभ होईल. यासाठी ते दिवे नंतर बाकीचे दिवे आपण पुन्हा दुसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी घासून पुसून पुन्हा एकदा आपापल्या जागी ठेवून देऊ शकता, त्याबद्दलचं काही नाही. तर चला, या दिव्याच्या अमावस्येबद्दलची ही सारी माहिती तुम्हाला कशी वाटली हे जरूर सांगा. परत भेटूया. आजच्या दिवस ऑफर आहे. आज मला खूप काम आहे, काल माझं काम झालेलं नाहीये. कुणीही हाय करून नंबरवरती घेऊ नका. मी व्यवस्थित तारखेपासून सगळ्यांचं काम करत येते. ज्यांचे ज्यांचे इकडं बघाल ना तर मला आता श्वास घ्यायला पण जागा नाहीये. एवढ्या स्वामी मूर्तीचे हे आलेले आहेत, बॉक्स आलेले आहेत, तेवढेच कुंचनचे आलेले आहेत, तेवढेच दिव्यांचे आलेले आहेत, सगळे आलेले आहेत भरपूर सारे. तर मी कामाला लागत आहे, तर हाय करून कोणी नंबरवर घेऊ नका. मी बरोबर माझं राहिलंय त्या तारखेपासूनचं काम पुढं करते. तर आपली ऑफर जी सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह घेतला होता, परत ऐका, सारिका लाईफस्टाईलला परवाच्या दिवशी लाईव्ह घेतला होता त्या रविवारच्या दिवशी, ती लाईव्हची ऑफर आज संध्याकाळी पर्यंत चालू आहे. संध्याकाळी 8, 9, 10 वाजता मी तो व्हिडिओ प्रायव्हेट करेल. त्यानंतर या कोणत्याच किमती तुम्हाला कधीच मिळणार नाहीत. जास्तीत जास्त बुकिंग झालं पाहिजे 7-7 राखीचं, हे लक्षात ठेवा. राशीच्या राखींचं सुद्धा फटाफट बुकिंग करून टाका. त्याच्यासाठी वेगळा लाईव्ह मी घेणार नाही, कारण तुमच्याच ह्याच्यासाठी मी आणखीन आज राख्या बनवते. त्याचप्रमाणे टॉवर सुद्धा तुम्हाला पुन्हा कधीच या किमतीत मिळणार नाही आहेत. समृद्धी पॉट कधीच त्या किमतीत मिळणार नाही आहेत. ज्या नाही त्या किमतीत मिळणार आहेत त्या गोष्टी फटाफट बुक करा. तर चला, वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी सांगा ज्यांनी पैसे पे केले आहेत. लाईव्हला मी डायरेक्ट किमती सांगत असते, असं अजिबात नसतं की व्हॉट्सअप खेळत बसायचंच नाहीये. कुंचमची काय किंमत आहे डायरेक्ट सांगत असते, कशाची काय किंमत आहे मी डायरेक्ट सांगत असते. तर चला, त्यामुळं फटाफट सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ बघा आणि फटाफट 10च्या आत रात्री बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला त्याच दरामध्ये मिळेल. कोणी अजून राख्या घ्यायच्या राहिल्यात, राशीच्या राख्या घ्यायच्या राहिल्या आहात, स्वामी राखी घ्यायची राहिले, सेवनचक्र राखी घ्यायची राहिले, ग्रीन जेट राखी घ्यायची राहिली आहे किंवा फिरोजा राखी घ्यायची राहिली आहे, त्या सगळ्यांनी आजचा शेवटचा दिवस आहे, तर फटाफट बुकिंग करा. हाय करून नंबर कोणी वर घेऊ नका. आपले स्क्रीनशॉट, आपले संपूर्ण पत्ते, आपली नावं, रेकीची नावं हे व्यवस्थित द्या. राख्या जर जास्त प्रमाणात आहेत तर रेकी मी त्याला दिवसाची देते, त्यामुळे रेकीचे नियम पाळायची गरज नाही. जिथं मला वाटेल की इथपर्यंत मी रेकी घेऊ शकते रात्रीची, त्याच वस्तूंना घेणार आहे, राखीला घेणार नाहीये. त्यामुळे या संभ्रमात कोणी राहू नका की रेकी होईल त्याच्या म्हणजे तो मेसेज येईल आणि त्याच्यानंतर हे होईल, तर तसं नाही होणार आहे. मला जेवढ्या शक्य तेवढ्या लवकर लवकर मी तुमची पार्सल आजपासून काढायला सुरुवात करत आहे. तर आज आहे बुधवार, शुक्रवारच्या पूजेमध्ये तुम्हाला जर कुंचम आपला सिद्ध करून पूजा करून हवा असेल तर फास्ट बुकिंग झालंच पाहिजे तरच मिळेल. स्वामी मूर्तीचं फास्ट बुकिंग झालं पाहिजे तर श्रावणामध्ये स्वामी तुमच्या घरी येतील, कारण प्रतिष्ठापना करायला, त्यांच्यामध्ये प्राण करायला, प्राणस्थापना करायला जवळजवळ माझे 2 ते 3 तास जातात. आणि जर तुमची नावं आधी माझ्याकडे पटापट आली तर पुढच्या गुरुवारी ते सगळे तुमचे स्वामी सगळे हे होतील आणि लवकर श्रावणाच्या महिन्यामध्ये गुरु आपल्या घरी येतील. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा, छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीसाठी नवीन व्हिडिओ. कुणीतरी फोन करतंय, सॉरी. Tata, bye bye.